जय सेवा, जय संविधान. आज आदिवासी समाजातील आम्ही तरुण वर्ग रस्त्यावर उतरण्याची वेळ या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, अनियंत्रित मुख्यमंत्री म्हणलं तरी हरकत नाही आहे, माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी धनगर समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट करण्यासंदर्भात जे लॉलीपॉप त्यांना देऊन आमच्या हक्काचं आरक्षण कुठेतरी त्याच्यामध्ये दूषितपणा करण्याचा किंवा कुठेतरी या समाजाला भ्रमिष्ट करण्याचा हा जो यांनी आज मानस धरलेला आहे, त्या गोष्टीचा आम्ही निषेध करण्याकरिता सर्व समाज, सर्व आदिवासी समाज, सर्व आदिवासी समाजातले नेते मंडळी या सर्वांना आवाहन करतो की वर्तमानमध्ये या महाराष्ट्र सरकारने आदिवासीच्या संविधानिक हक्काविषयी जे छेडखानी करण्याचा हा जो प्रयत्न केलेला आहे, लवकरच एकनाथजी शिंदे हे धनगरांना आदिवासीमध्ये समाविष्ट करण्यासाठी शासन निर्णय काढणार आहे, जे त्यांच्या ते अधिकारात येत नाही. आदिवासीमध्ये कोणत्याही जमातीला समाविष्ट करण्याकरिता जी प्रोसेस आहे, त्या प्रोसेसपेक्षा हे एकनाथजी शिंदे मोठे झाले का? हे अतिशय निंदनीय बाब आहे. या घटनेचा, या गोष्टीचा, या त्यांच्या निर्णयाचा निषेध करण्याकरिता लवकरच संपूर्ण महाराष्ट्रामधील सर्व आदिवासी समुदाय रस्त्यावर उतरून तीव्र असं आंदोलन करणार आणि त्यावेळेस शासन आणि प्रशासनावर कायदे आणि सुव्यवस्थेचे जे प्रश्नचिन्ह निर्माण झाले तर त्याची सर्वस्वी जबाबदारी ही या महाराष्ट्र राज्याचे अनियंत्रित मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि द्वितीय उपमुख्यमंत्री अजितजी पवार राहतील. हेच या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही या शासनाला एक इंटिमेशन देत आहोत किंवा चेतावणी देत आहोत. धन्यवाद.